नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi. रात्री दहाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया हेडलाईन्सने. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या फायनलमध्ये विराटची बॅट तळपली. विराटच्या दमदार खेळीच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेसमोर भारताचं एकशे सत्याहत्तर रन्सचं आव्हान. माऊलींच्या पालखी प्रस्थानाला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. संजीवन समाधी मंदिर परिसर वारकऱ्यांच्या जयघोषात दुमदुमला. गांधीवाड्यात आज पालखीचा मुक्काम. वसंत गीतेंच्या नाशिकमधील कार्यालयावर अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई. आमदार देवयानी फरांदे यांच्यातील राजकीय वैमनस्यातनं कारवाई झाल्याचा गीतेंचा आरोप. आमची आघाडी हाच आमचा चेहरा, मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर शरद पवारांचं वक्तव्य. महाविकास आघाडीत मतभेद नाही, राऊतांचं स्पष्टीकरण. लाडकी बहीण योजना आणणारे बहिणीच्या पराभवासाठी प्रयत्न करतात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा टोला. आजपासून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू, सर्वधर्मीय नागरिकांना तीर्थस्थळ दाखवणार. कोल्हापुरात अजित पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता. के सी पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट, नाराज असल्याचंही पाटलांचं वक्तव्य. पंजाब नंतर पुणे ड्रग्सचं केंद्रस्थान, तर पुण्यातील पोलिसांच्या कारवाया फक्त देखावा, संजय राऊतांचा गंभीर आरोप. राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच महिला बसण्याची शक्यता, सुजाता सौनिक यांचं नाव चर्चेत. डॉक्टर नितीन करीर तीस जून रोजी होणार सेवानिवृत्त. जालन्यातील कडवंची गावाजवळ समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, सहा जण जागीच ठार तर सहा जण गंभीर जखमी. लडाखमध्ये लष्कराच्या रणगाड्याचा अपघात, पाच जवान शहीद. नदी पार करताना अचानक पाणी पातळी वाढल्यानं अपघात. तमिळनाडूतील विरुधनगरमध्ये फटाक्यांच्या कारखान्यात स्फोट, तीन जण ठार, एक गंभीर जखमी.